हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं ब्लॉग या चॅनलवरती. तर ही आहे रात्रीची क्लिप. तर मी सकाळी मंदिरात गेलते तेव्हा आज मंदिरात खूप गर्दी होती, त्याच्यामुळे काही नीट काढायला भेटलं नाही. तर आता मी रात्री केक कापला अनुनी आणि तिच्या आजीने. तर बघा कशी तिला खूप कापायची हौस होती, बघा कशी किती एन्जॉय केलं तिने. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांनी नवीन वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं सगळ्यांना. तर चला, न्यू इयरचा आम्ही रात्री बारा वाजता हा केक कापला होता, तर त्या तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर मग मी हे सगळ्यांना चारत होते आणि अनु बघा कशी करतीये. अन्वीला केक इतका आवडतो ना, खूप म्हणजे खूप आवडतो. तर हे बघा अन्वीने किती छान असा केक कापलेला आहे आणि कशी करतीये आता आगाऊपणा.
कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आत्ता जस्ट आत्ता नाही आले मी मंदिरात, तेव्हाच गेले होते नऊ दहा वाजता, असं साडे दहा करायला जरा, मग तेव्हाच गेले होते. मग मंदिरात वगैरे जाऊन आले. आज खूप गर्दी होती, मला व्हिडिओ काढायला सुद्धा असं हे भेटले नाही, कसा तरी व्हिडिओ काढला, सो सॉरी त्यासाठी, कारण ना खूप गर्दी, अफ अफाट गर्दी होती मंदिरात आज. कारण आज आहे सोमवार आणि वर्षाचा पहिला दिवस, आज महादेवाचा दिवस आलेला आहे, पहिला दिवस. खरंच हर हर महादेव. आणि तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात खूप सुख, शांती, समाधे समाधान येवो आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गाईज. तर thank you so much, माझ्या लाईव्हला तुम्ही खूप सारा प्रतिसाद देताय आणि तुम्ही माझे लाईव्ह बघताय पण आणि त्याला प्रतिसाद देताय आणि सपोर्ट पण करताय तसा, आणि तशा तसाच व्हिडिओला पण सपोर्ट करत राहा, हेच हवं आहे मला. तर काही आता बघा काम सगळं तसंच राहिलं आहे. कालचे जे भांडे बिंडे धुतले होते ते सगळे लावायचे राहिलेत, कपडे एवढे मोठे पडलेत. आत्ताच जस्ट नाश्ता केला, नाश्ता करून मंदिरात काही गेले नव्हते मी, असंच गेले होते. आणि मग आता आत्ता आले आणि नाश्ता केला. मम्मीकडे होते, मम्मीकडे पण भाऊ गेला मंदिरात, मी आले आणि तो गेला. मग त्याच्यामुळं तिथं थोडा वेळ बसले, तिथं थोडा वेळ गेला, मग आता इथं आले, मग इथं असं मग नाश्ता वगैरे केला. आता सगळे कपडे एवढे राडा पडलाय ना सगळा. तर बघा नवीन वर्षाचं आमचं असं चालू आहे, काय म्हणजे हे नाही, काय पार्टी नाही, काय सेलिब्रेशन नाही, काय नाही. आणि पण जाऊ दे, ठीक आहे, चांगलं जाऊ दे, सुखाने जाऊ दे आणि सगळ्यांना जाऊ दे, मला पण जाऊ दे आणि तुम्हालाही जाऊ दे, हां सगळ्यांना जाऊ दे सुखाने. तिचं चाललं, हा अन्वीचं चाललंय आता खेळणं. ते इडलीचे भांडे घेऊन खेळत बसली, खेळू दे म्हणलं आता तिला. आता मला पटपट कामं करायचे आणि खूप कामं वगैरे आवरायची आहेत.
काम करूशी वाटत नाही काय नवीन वर्षाचं कुठलं हे नाही. खूप इच्छा होते बाहेर वगैरे जायची, पण लेकरांना घेऊन आपण नाही जाऊ शकत. एकटा असला असतं फिरून आलो असतो, पण लेकरं असल्यावर घर भलं आपण भलं आणि लेकरं भलं असं वाटतं. त्याच्यामुळं कुठं जाणं बिणं ते शक्यतो टाळायचंच असतं. बघू आता त्याला त्याला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा बघू कुठं तर प्लॅन बनवणार. मला पण आता चिडचिड होते एखाद्या वेळेस, असं होतं ना की थोडंफार थोडं बाहेरचं बरं वाटतं, पण जाऊ दे, त्याला पण काम आहे, काम महत्वाचं आहे आपलं, काम महत्वाचं, मग नंतर बाकीच्या गोष्टी. आणि मग ए Anvi गपचूप बस ना, आपटून आपटून त्याला चपट करती बघ, सगळे भांडे चपटे करतीये. अरे बापरे, पाय वगैरे असं दुखायला लागलं ना, काय झालं देव जाणे. माझं तर सारखंच दुखत असत. मला बोलला रे तेच म्हणते, सारखंच दुखतंय, अजून दुसरं काय होत नाही, हिला सारखंच तेच दुखत असतंय हिला. तर गाईज परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. हे नवीन वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं आणि सगळ्यांना भरभराटीचं जावो. आणि माझं काम आज तुम्हाला फक्त मी बोलते दरवेळेस काम काम काम, हो का, काम एवढं राहिलेलं आहे ना, जस्ट हे जे आहेत ना भांडे बिंडे हे सगळे लावायचेत मला, हे पसारा आवरायचा आहे, इथं कपडे पडले धुवायचे, हे कपडे धुवायचे. आणि Anvi मॅडम बघा काय करते, Anvi मॅडम दाखवते तुम्हाला काय करते का. टी व्ही चालू आहे आमचा. काय करते मामा, काय करते? हाय कर ना सगळ्यांना. ए हाय कर तू Anvi, हाय कर, हॅलो कर, हाय कर आधी, नीट कर की, आणि फ्लाइंग किस दे. तर चला गाईज भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असं होतं नवीन वर्ष आणि हर हर महादेव परत एकदा, आणि परत एकदा नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.